मित्रांनो नवीन जुगाड केला आहे खेकडे पकडण्यासाठी नवीन ट्रॅप बनवला आहे तर हा हे टेस्ट करतोय मी किती खेकडे म मिळतात ते बघतोय आज पहिलाच दिवस आहे तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझं चॅनेल सबस्क्राईब करा जो कोणी नवीन व्हिडिओ पाहत असेल त्याने हा व्हिडिओ मी दोन तीन दिवसांनी दो टाकणार आहे थँक्यू

त्यामुळे बाहेर काही जण बघितलं ना हि तोंडात आलेले आहे पहिले पत्रेचे डबे आहेत ना पत्रेचे ते सॉलिड हे पत्रेच्याला पण हे पाहिजे ना ते एकदम बाटली कडक ह्याच्यातून सुटतच नाही बाटली आहे बाटली आणि हे काढाय सोपन असं लहान अडकणार नाही